नमस्कार मंडळी, रोज सकाळी सकाळी उठल्यावर प्रश्न पडतो, आज नाश्त्यासाठी काय बनवायचे? तर त्यासाठी झटपट होणारा रव्याचा ढोकळा बनवूया. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कप बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेऊन तो वापरू शकता. आता या रव्यात अर्धा कप दही घालूया. दही फार आंबट नसावं आणि फ्रेशच दही वापरायचे. त्यातच एक चमचा पिठी साखर, चवीनुसार मीठ टाकायचे. पिठी साखरेऐवजी एक चमचा साधी जाड साखरही घेतली तरी चालेल. फक्त पिठी साखर लवकर विरघळते म्हणून मी वापरली आहे. आता यात अर्धा कप पाणी घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आणि रवा भिजण्यासाठी पंधरा मिनिटे असेच झाकून ठेवूया. आता तोपर्यंत एका मोठ्या कढईत पाणी गरम होत ठेवूया. पाणी थोडे जास्तच ठेवायचे आणि त्यात एक रिंग ठेवायची, म्हणजे ताट खाली टेकणार नाही. आता त्यावर झाकण ठेवून असेच उकळत ठेवूया आणि ज्या ताटात ढोकळ्याचे बॅटर ओतायचे आहे त्या ताटाला सर्व बाजूंनी तेल लावून घेऊया. आता पंधरा मिनिटे झाली आहे, बॅटरही चांगले भिजले आहे. त्यामध्ये आलं हिरवी मिरचीची एक चमचा पेस्ट घालून घेऊया आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. आता ढोकळा घशात खाताना अडकू नये आणि ढोकळा सॉफ्ट बनावा म्हणून त्यात एक वगळी एवढे तेल घालते, म्हणजेच नाश्त्याचे दोन चमचे इतके तेल घातले. आता हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे. बॅटर खूप पातळ करायचे नाही, नाहीतर ढोकळा चपटा होईल, त्यामुळे बॅटर हे थोडे घट्टच ठेवायचे. आता या बॅटरमध्ये एक इनोचे पूर्ण शाशे टाकायचे आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचा पाणी त्यावर घालायचे आणि लगेचच मिक्स करून ताटात ओतायचे. इनो चांगला बॅटरमध्ये मिक्स झाल्यावरच ताटात ओतायचे आणि वरून आपण थोडीशी लाल तिखट टाकलंय. आता ही सर्व कृती पटापट करायची आहे. ताटात बॅटर ओतल्यावर ताट लगेचच कढईत ठेवायचे. आता हा ढोकळा पंधरा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून असाच वाफवायला ठेवूया. ढोकळा वाफवायला ठेवताना पाणी नेहमी उकळते असावे, म्हणजे ढोकळा चांगला फुगतो. आता पंधरा मिनिटे झाली आहे, ढोकळा शिजला की नाही ते टूथपिक टाकून चेक करूया. टूथपिक क्लीन निघाली की समजायचे ढोकळा छान शिजला आहे. तो आता काढून पंधरा ते वीस मिनिटं थंड करत ठेवून देऊ. रवा कसा आहे, जाड बारीक, त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी अधिक होऊ शकते. मी इथे एक कप रव्यासाठी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दही वापरले आहे. ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी करून घेऊया. त्यासाठी दोन चमचे तेल घेतले, त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की वरून हिरव्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यातच अर्धा चमचा साखर आणि वरून थोडेसे पाणी टाकून घेऊया.
साखर पाण्यात विरघळेपर्यंत उकळी आणायची आणि गॅस बंद करून थोडे कोमट होऊन द्यायचे. आता इकडे ढोकळाही छान थंड झाला असेल. वीस मिनिटांनंतर ढोकळा थंड झाला आहे, आपण तो कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये ढोकळा कापू शकता. त्यावर वरून फोडणी घालून घेऊया. फोडणी घालताना थोडीशी कोमट असावी आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त असा ढोकळा नाश्त्यासाठी तयार आहे. ढोकळा बनवताना फक्त पाण्याचे प्रमाण योग्य टाकायचे, म्हणजे ढोकळा एकदम छान बनतो. तुम्ही बघू शकता किती छान फुगला आहे आणि सॉफ्टही झाला आहे. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, दहा पंधरा पाने पुदिना, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडासा लिंबाचा रस, आंबट तिखट चव मेंटेन करण्यासाठी अर्धा चमचा साखर, चटणीला घट्टपणा येण्यासाठी दोन ढोकळ्याचे पीस, चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी, हे सर्व बारीक वाटून घ्यायचे. छान अशी घट्टसर चटणी तयार झाली ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. तुम्ही असा ढोकळा नाश्त्यासाठी नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.